प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता नागराज रविराजला म्हणतो, दादा मला तुझ्यासोबत काहीतरी एक बोलायचं आहे. तेव्हा अचानक दरवाजाची बेल वाजते आणि रविराज म्हणतो, थांब जरा. आणि तो पाहतो तर पुढे एक माणूस बुके घेऊन आलेला असतो. तो बुके तो रविराजच्या हातात देतो आणि तेथून जातो. आणि रविराज त्या बुकेकडे पाहतो तर त्याच्यावरती बुके देणाऱ्याचं नावच नसतं. तेव्हा र फक्त त्याच्यावरती तन्वी असं लिहिलेलं असतं. तेव्हा रविराज तन्वीला बोलवतो. तेव्हा तेव्हा प्रिया तिथे येते आणि म्हणते, बाबा मला तुम्ही बोलवलं तर अहो. तेव्हा रविराज विचारतो, हा बुके पाठवणारा नेमका कोण आहे असं रविराज विचारतो. त्यावेळेस प्रिया मनातल्या मनात विचार करते, मी अर्जुनच्या मेसेजेसला रिप्लाय देत नाही म्हणून त्याने मला डायरेक्ट बुके पाठवला, बरं झाला तो माझ्या जाळ्यात असंच अडकत चाललाय असं म्हणून प्रिया मनातल्या मनात खूपच खुश होते. तर नागराज विचारतो, अगं तुला दादांनी काय विचारले, बुके पाठवणारा नक्की आहेत कोण? त्यावेळेस प्रिया म्हणते, पाठवणारा नाही आहे बाबा, अहो पाठवणारी आहे, अहो माझी मैत्रीण आहे ना ऋतुजा, थांबा मी तिला कॉलच करते असं म्हणून ती लगेच खोटं खोटं फोन करते आणि विचारते, काय गं ऋतुजा, मी तुझी असाइनमेंट कंप्लीट केली म्हणून तू मला लगेच फुलांचा बुके पाठवतलं का? का असं केलं का? त्याची काय गरज होती का? काय डिनर नको, माझे बाबा डिनरसाठी नाही पाठवणार, नाही मी विचारूनसुद्धा नाही पाहणार असं खोटं खोटं मुद्दामच ती आता फोनवर बोलत असते. फोनवर बोलून झाल्यानंतर ती म्हणते, बाबा मी तुमच्या शब्दांच्या पुढे अजिबात जाणार नाही, मला कुठेही कुणाबरोबर जायचं नाही आहे. तेव्हा तो विचारतो, डिनरसाठी जायचे आहे का? तेव्हा प्रिया, नाही नाही, रुचीच्या घरी सर्वजण येणार आहेत, तेव्हा तेव्हा ते मला ये म्हणत होत्या, पण नाही बाबा, मला माझ्यासाठी तुम्ही सर्वात जास्त महत्त्वाचे आहात. तेव्हा रविराज म्हणतो, हे बघ बाळा, मी तुला बाहेर जायची बंदी घातली आहे, पण जाऊच नको असंही सांगितलं नाही आहे, फक्त जाताना ना तू माझ्या मैत्रिणीचा नंबर देऊन जा. मग आता नाटके करून प्रिया आता अगदी इमोशनल होण्याचं नाटक करत म्हणते, बाबा अहो मी एवढी चुकले तरीही मला माझ्यावर किती प्रेम करता, अजिबात माझ्यावर कशीही बंदी घालत नाही. मग आता मी तुझा बाप आहे बाळा असं रविराज म्हणतो. त्यावेळी आता मी तुम्हाला रुचीचा नंबर पाठवते बा ना बाबा, बाय बाबा, बाय काका असं म्हणून ती लगेच तिथून जाते. त्यावेळेस नागराज आता मनातल्या मनात विचार करतो, ही पुन्हा काहीतरी ही मुलगी कांड करणारच आहे, परंतु मला हिच्यावर वेळ घालण्यासाठी माझ्याकडंच वेळ नाही आहे, काहीतरी करून मला दादांकडून पैसे घ्यायलाच हवे. आता दादाकडून बावीस कोटी कसे मिळवायचे हाच विचार केला पाहिजे असं म्हणून आता तो आता रविराजकडे जातो आणि त्याला म्हणतो, दादा मला तुझ्यासोबत थोडं बोलायचं आहे रे. मग आता रविराज म्हणतो, थांब जरा एक मिनिट, थांब जरा, मला फोन करायचा आहे, आपण जरा नंतर बोलूयात हां असं म्हणून तो तिथून रविराज हा फोनवर बोलत दुसरीकडे जातो. त्यावेळेस नागराज आता मनातल्या मनात म्हणतो, दादा मला काही आज हातालाच लागत नाही, काय करावं हे कळतच नाही, बावीस कोटी रुपयेचा प्रश्न आहे. इकडे आता अर्जुन हा रूममध्ये असतो, तेव्हा त्याला बुके पाठवला गेला आहे असा मेसेज येतो. तेव्हा तो खूपच खुश होतो. तेवढ्यातच प्रियाचा फोन देखील त्याला येतो.
त्यावेळेस तो विचारतो, काय गं तन्वी, मी तुला मेसेजेस केलं होतं, तू रिप्लाय नाही दिला. मग आता ती म्हणते, अर्जुन जेव्हा मी तुझ्या ऑफिसमधून घरी आले आपल्या गप्पा झाल्यानंतर तेव्हापासून मी मोबाईलकडे लक्षच दिले नाही, म्हणून झालं असेल चुकून. मग आता आपल्या गप्पासुद्धा नाही झाल्या ना ऑफिसमध्ये. त्यावेळेस अर्जुन म्हणतो, हो अचानकच सायली आली ना आली ना मध्ये, म्हणूनच हे सगळं झालं. तेव्हा सायली सायलीने तिकडे यायलाच नवं, असं तुझ्या ऑफिसमध्ये सारखं कोणी ना कोणी येत असतं, मग आपल्याला देखील डिस्टर्ब होतं असं आता प्रिया म्हणते. आपण अशा ठिकाणी भेटायला हवं जिथे आपल्याला कुणाचाच आपल्याला डिस्टर्ब नसेल. तेव्हा नक्की कुठं जायचं आहे असं अर्जुन विचारतो. मग आता प्रिया म्हणते, आपण एका रेस्टॉरंटमध्ये जाऊयात, माझ्या माहितीचंच आहे ते रेस्टॉरंट, तिथे आपल्याला कोणीही डिस्टर्ब करणार नाहीत, तिथे डिनरसाठी जायचं का असं. तेव्हा अर्जुन आश्चर्याने विचारतो, काय डिनरसाठी? तेव्हा तो आता पुढे काहीच बोलत नाही. मग तू येतोस ना नक्की डिनरसाठी असं आता प्रिया विचारत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे असं म्हणून तो तिथून तिला बाय असं म्हणतो. त्याला आता खूप राग आलेला असतो. इकडे प्रिया आता मात्र मनातल्या मनात विचार करत असते, फायनली सुभेदारांच्या घरी एंट्री करण्याचं तिकीट मला मिळालंच. जेव्हा मी सुभेदारांच्या घरी घरी जाईल तेव्हा त्यांची प्रॉपर्टी किती असेल, लाखोंची की करोडोंची की त्याच्यापेक्षा जास्त. ह्याच विचाराने ती आता खूप खुश होते. आणि एवढी प्रॉपर्टी असून देखील चेरी ऑन the cake असं अर्जुन सुभेदारच आहे. लगेच ती अर्जुनबरोबर आता लग्नाची स्वप्न रंगू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि प्रिया हे दोघेही एक डिनर डेटसाठी बाहेर आलेले असतात. रेस्टॉरंटमध्ये बसल्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, अगोदरच आपली फ्रेंडशिप व्हायला हवी होती, हो का नाही तन्वी? तेव्हा ती म्हणते हो. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण ती आश्रमाची केसच मध्ये आली. त्याच वेळी आता केसचा विषय हा का काढतोय कळतच नाही असा आता प्रिया मनातल्या मनात विचार करत असते. तेव्हा तिथे सायली ही अस्वस्थ असते, बापरे एवढे को कोणत्या कामासाठी गेले आहेत, माझा एकही कॉल रिसीव्ह करत नाही आहेत. मग आता अर्जुनला सारखं सारखं सायलीचा कॉल येत असतो. ते पाहून आता प्रिया विचारते, काय रे कोणता एवढा इम्पॉर्टंट कॉल आहे? मग आता बरोबर आता सायली ती बोलणं ऐकते आणि पटकन फोन कट करते. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागात.